येवला तालुक्यातील सत्यगाव शिवारातील युवकाच्या खुनाचा गुन्हा उघड करत स्थानिक गुन्हे शाखेने दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. एकवीस मे रोजी येवला तालुका पोलीस स्टेशन हद्दीत सत्यगाव ते महालखेडा जाणाऱ्या रस्त्यावर ऊसाच्या शेतात एका युवकाचा मृतदेह आढळून आला होता. हा युवक दहिवडी तालुका सिन्नर येथील संतोष दत्तात्रेय शेळके याचा असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं. अज्ञात आरोपींनी डोक्यावर तसेच तोंडावर धारदार शस्त्राच्या सहाय्याने गंभीर दुखापत करून संतोष शेळके याला ठार मारलं होतं. या अनुषंगाने येवला पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सात ऑब्लिक पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेने या घटनेबाबत पथक तयार करून घटनास्थळाची बारकाईने पाहणी केली. मयत शेळके याच्या दैनंदिन कामकाज व राहणीमानाबाबत गुप्त बातमीदारांमार्फत माहिती घेऊन घटनेच्या दिवशी मयत मोटरसायकलवर त्याच्या दोन साथीदारांसह वाकद शिरवाडे परिसरात गेल्याची माहिती मिळाली. या माहितीनुसार तपासाची चक्रे फिरवून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने विशाल बागले, गणेश सोनवणे या दोघांनाही ताब्यात घेऊन चौकशी केली असता या दोघांनी पूर्व वैमनस्यातून अंगावर दगडाने जबर दुखापत करून संतोष शेळके याला जीवे ठार मारल्याची कबुली दिली. सदर खुनाचा गुन्हा यातील आरोपींनी पूर्व वैमनस्यातून केला असल्याचं पोलीस तपासात समोर आलं असून आरोपींना गुन्ह्याच्या पुढील तपासाकामी येवला तालुका पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले. नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, येवला तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, स्थानिक गुन्हे शाखा पथकातील संदेश पवार, नवनाथ सानप, विनोद टिळे, सुधाकर बागुल, योगिता काकड, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, विशाल आव्हाड, रवींद्र गवळी तसेच येवला तालुका पोलीस स्टेशनचे प्रल्हाद पवार, राजेंद्र पाटील, सचिन वैरागर, सागर बनकर, पंकज शिंदे यांच्या पथकाने खुनाचा गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह दीपक ढोकळे, येवला.